नमस्कार मित्रांनो, आकर्षणाशिवाय नातं निर्माण होऊ शकत नाही हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आकर्षण निर्माण झाल्यामुळेच माणूस प्रेमात पडतो. साहजिकच नातेसंबंधामध्ये आकर्षणाचं विशेष महत्त्व आहे. तुमच्या चालण्या, बोलण्या, वागण्याकडेही समोरचा व्यक्ती आकर्षित होऊ शकतो. एकूणच काय तर देहबोली, शारीरिक रचना समोरच्या व्यक्तीला आकर्षित करत असते. खूप महत्त्वाचा रोल पार पाडते. आज आपण या पुरुषांच्या कोणत्या शारीरिक रचनेवर महिला आकर्षित होतात ते आज या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेणार आहोत. महिला आपल्याकडे देखील आकर्षित व्हाव्यात असं प्रत्येक पुरुषांना वाटत असतं. जर तुम्हाला देखील असं वाटत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. महिलांच्या मनात काय चाललं आहे का ते ओळखणं जवळजवळ शक्य नसतं. त्याचमुळे महिलांना काय आवडतं, काय आवडत नाही, महिलांना कसं आकर्षित करायचं याविषयी पुरुषांना फारशी माहिती नसते. महिलांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी पुरुषांना अनेक पापड बेलावे देखील लागतात. मात्र पुरुषांनी जर त्यांच्या देहबोलीकडे लक्ष दिले तर तुम्ही महिलांवर तुमचा जीव ओवाळून टाकण्यास भाग पाडू शकता. प्रत्यक्ष संवादापूर्वी व्यक्तीची सर्वप्रथम देहबोली बोलत असते. त्याचाच अर्थ मूलभूत संवाद हा देहबोलीवर अवलंबून असतो. पुरुषांच्या काही गोष्टी महिलांना त्यांच्याकडे आकर्षित करतात, परंतु काही गोष्टी अशा असतात ज्यामुळे त्या एकमेकांपासून दूर घेऊन जातात. आज आपण पुरुषांच्या देहबोलीवर भाष्य करणार आहोत. अशा व्यक्ती कोणत्या गोष्टी आहेत ज्या महिलांना त्यांच्याकडे आकर्षित करतील, जाणून घेऊयात. स्त्रियांना आकर्षित करण्यासाठी पुरुषांकडे कशा प्रकारची देहबोली असावी. पुरुषांच्या सहवासामध्ये स्त्रिया सुरक्षित भावना निर्माण करणे होणे फार गरजेचे आहे. अगदी लहान हावभाव देखील मोठा प्रभाव पाडू शकतात. गर्दीच्या ठिकाणी मुलीला एका प्रकारे संरक्षण देणे पुरुषाचे प्राधान्य असायला हवं. जर तिला दुखापत झाली तर तिची काळजी घेणं, तिला दुखापत होण्यापासून वाचवणं, छोट्या छोट्या गोष्टी स्त्रियांना खूप आवडतात. पुरुषांनी केलेल्या गोष्टी त्यांना आकर्षित करतात. आत्मविश्वासाने परिपूर्ण पुरुष स्त्रियांना खूप आवडतात. पुरुषांच्या सहवासात स्त्रीला सुरक्षिततेची भावना निर्माण व्हायला हवी. अशा स्थितीत जर पुरुष वेळ प्रेमळ भावनेने तिच्याशी संवाद साधला तर ती अधिक आकर्षक ठरतो. मान झुकवून, खांदे वाकवून, नजर चोरून बोलणारे स्त्रियांना फारसे आवडत नाहीत. डोळ्यात डोळे घालून थेट संवाद साधणारे पुरुष खोटे बोलत नाहीत असा महिलांचा समज असतो. हे पुरुष महिलांच्या डोळ्यात डोळे घालून थेट संवाद करतात. अशा पुरुषांमध्ये महिलांना आत्मविश्वास जाणवत असतो. नजरेला नजर भिडवून बोलणे म्हणजेच डोळे काढून किंवा टक लावून पाहणे नव्हे, तर काही वेळा नजरानजर होताना डोळ्यांमधील प्रेमाचे भाव स्त्रियांना पुरुषांकडे आकर्षित करतात. होय, जर कोणी तुमच्याकडे सतत टक लावून पाहत असेल तर तुम्हाला नक्कीच अस्वस्थ वाटेल. पण प्रेमाने नजरानजर झालेली कोणीही स्त्रीला आवडते. म्हणूनच आकर्षणाच्या नियमात डोळ्यात डोळे घालून बोलण्याला फार महत्त्व दिलेलं दिसून येतं. मित्रांनो, फक्त डोळ्यांनी बोलणे आवश्यक नाही. महिलांसोबत संवाद साधताना नेहमी आपला चेहरा हसरा ठेवणे फार आवश्यक आहे. खांदे उंचावून बोलणे हे देखील एक कला आहे. पुरुषांचे खांदे रुंद आहेत, त्यांना त्यांचा वापर करून त्या शैलीत बोलण्याचा प्रयत्न करावा. आपण आपल्या बोलण्यात नेहमी समोरच्याला आत्मविश्वास दिसला पाहिजे, तरच तो समोरचा व्यक्ती, स्त्री असो अथवा कोणीही, तुमच्याकडे सहज आकर्षित होतो. आकर्षणाचा नियम बघायचं झालं तर स्त्री आणि पुरुष यांच्यातील पहिला शारीरिक संपर्क हा ओठातून होतो. जसं पुरुषांना स्त्रिया बोलत असताना ओठांना हात लावणं किंवा बोलताना दातांमध्ये घेणं आवडतं, तशीच परिस्थितीत महिलांच्या बाबतीत घडते. हे कनेक्शन खूप उच्च आहे. जेव्हा तुमचे आणि तुमच्या क्रशमधील कनेक्शन खूप वाढलेले असेल तेव्हा हे केलेच पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.